परिचारकांना आता कमळ चिन्हाची भीती का वाटू लागली? यामागचं नेमकं रहस्य काय आहे? नेमकं पंढरीच्या वॉर्डमधून काय चाललंय आणि या राजकारणाच्या सारीपाटावर कशा पद्धतीनं सोंगट्या बसवायचं काम चालू आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर दर्शको, सुरुवातीला आपण पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या बाबतीत उभारलेला स्टँड पाहतोय, म्हणजेच पंढरपूरच्या राजकारणाची परिस्थिती काय आहे हे आपण पाहूयात. तर सत्ताधारी परिचारक गट आहे, म्हणजेच भाजपची सत्ता असलेली नगरपालिका आहे आणि दुसरीकडं विरोधी गट म्हणून भालके गट उभा आहे. आणि या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये सध्या तरी दुहेरीच दुरंगी लढत होईल हे चित्र स्पष्ट झालेलं आहे. त्यामुळं दुरंगी लढतीत कुणाचं पारडं जड आहे, कोण कुणाला पराभूत करतंय याचा विषय आपण नंतर घेऊयात. पण सुरुवातीला आजच्या पंढरपूरच्या राजकीय राजकारणाच्या सारीपाटावर कोण कशा सोंगट्या बसवतोय हे आपण जाणून घेणार आहोत. तर दर्शको, पंढरपूरच्या राजकारणात मागील 40 वर्षापासून नगरपालिकेवर परिचारकांची सलग सत्ता आहे. त्यामुळं पंढरपूरच्या राजकारणात परिचारक गट महत्त्वाचा मानला जातो आणि याच नगरपालिकेच्या सत्तेच्या आधारावर परिचारक आजपर्यंत विधानसभेचं गणित जुळवत आलेले आहेत. आणि ही सत्ता मिळवताना नेहमीच मतांची विभागणी, विरोधकांची विभागणी करूनच परिचारक गट हा यशस्वी झालेला आहे. मात्र यंदाची नगरपालिका निवडणूक पूर्णतः वेगळी आहे. यामध्ये विद्यमान आमदार समाधानदादा आवताडे यांनी नगरपालिका निवडणूक ही कमळावर लढवली गेली पाहिजे हा विचार मांडला आणि पक्षाने देखील कमळावरच पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक होणार यासाठी प्रयत्न सुरू केले आणि यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांना नियुक्त करण्यात आलं. त्यांच्या खांद्यावर ही जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक दरवेळेस परिचारक गट हा शहर विकास आघाडी या आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाते आणि या आघाडीच्या माध्यमात अनेक गट तट, अनेक घटक समाविष्ट केले जायचे. मात्र यंदाच्या नगरपालिका निवडणुकीत पूर्ण भाजपचाच पक्ष यामध्ये कार्यरत असल्याचं दिसून येतंय आणि याचं नेतृत्व परिचारक जरी करत असतील तर परिचारकांना मात्र या गोष्टीचा खटका उडताना दिसतोय. त्याचं कारण, त्याचं रहस्य सांगायचं झालं तर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत परिचारकांचा होल्ड नगरसेवकावर नसणार, तर हा होल्ड कुणाचा असणार? तर भाजपच्या पक्षाचा असणार, हे निश्चित. कारण प्रत्येक नगरसेवकाला भाजपचा आदेश मानावा लागणार, परिचारकांचा नाही. त्यामुळं पंढरपूरच्या राजकारणात भाजपची एंट्री म्हणजेच परिचारकांचा होल्ड कमी करण्याचा प्रकार दिसून येतोय. हे झालं रहस्य. आता ही निवडणुकीत काय परिचारकांची भूमिका असणार ह्याचा आपण जर विचार केला तर सध्या परिचारक गटातील काही नगरसेवकांनी आघाडीतून लढवायचा प्रस्ताव मांडलेला आहे. म्हणजेच आघाडीत असणारे अनेक घटक सोबत घेऊन त्यांना निवडणूक लढवायची आहे. आता ते उघडपणे सांगतात की बाबा दलित समाज असेल, मुस्लिम समाज असेल, बहुजन समाज असेल, हा भाजपच्या चिन्हाला मतदान करत नाही. मात्र तशी परिस्थिती पाहिली तर विधानसभेला पंढरपूरच्या जनतेनं भाजपच्या उमेदवाराला म्हणजेच विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना लीड दिलेला आहे. त्यामुळं कुठल्या घटकाचं मतदान होईल न होईल हे आपण ठरवू शकत नाही. तरीही ही एक प्रकारची राजकारणातल्या सारीपाटावरची सोंगटी आहे, एक प्रकारचा खेळी आहे, एक प्रकारची राजकीय कूटनीती आहे, ज्यामध्ये आपला होल्ड राहावा यासाठी आघाडीतून निवडणूक लढवली जाते. आम्ही यापूर्वीच सांगितलं होतं की परिचारकांची खेळी होणार आहे, ती म्हणजे आघाडीतून काही नगरसेवक निवडणूक लढवणार आणि ही सध्या परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याचबरोबर पंढरपूरची राजकीय परिस्थिती आपण पाहिली तर पंढरपूरच्या राजकारणात अनेक वार्ड असे आहेत की परिचारकांना मोठ्या प्रमाणात विरोध होतोय आणि त्या ठिकाणी परिचारक अखेरच्या क्षणी यशस्वी होतात ज्या लक्ष्मीच्या माध्यमातून आणि तिथून काही अल्पशा मताने त्यांचे उमेदवार निवडून येतात. त्यामुळं पंढरपूरच्या राजकारणामध्ये आघाडीतून निवडणूक लढवणं हा परिचारकांचा एक ट्रेंड आहे. परिचारकांचा एक होल्ड ठेवण्यासाठी आघाडीतून निवडणूक लढवण्याचा आता विचार समोर आलेला आहे.